तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 जून. आज जाणून घेऊन भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मित्रांनो, आजचं मार्केट जे आहे ना एकदम हायस्ट होत आहे, टोटल भाजीपाला आज भाव होते. तर मित्रांनो, आज काय आलं माहिती आहे का, आपली 30 किलो भेंडी होती. तर भेंडी घेऊन मी गेलो होतो मार्केटला, कारण बाजार वगैरे काही नव्हता, भेंडी विकणं खूप गरजेची होती. मग मार्केटला भेंडी वगैरे घेऊन गेलो, पण भेंडी वगैरे हायस्ट भावला भेंडी वगैरे चांगली विकली. पण मित्रांनो, तेवढ्यात मम्मीचा कॉल आला, मम्मी चल लवकर ये म्हणे, आपला सरकी कपाशी लागवड करायची. मग काय भेंडी विकली, पण पूर्ण ब्लॉग बनवू शकलो नाही. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो बाकीचे काय भाव गेले. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. आपण होतं मिरचीकडे, मिरचीचे हायेस्ट भाव विकले 50 ते 60 रुपये. त्यानंतर आपले कारले दोडके, कारले पण विकले 50 ते 60, दोडके विकले 50 ते 60 रुपये या दरम्यान. त्यानंतर आपले वांगे, वांगे 500-600 रुपये कॅरेट विकले. त्यानंतर भेंडी विकली माझी 45 रुपये किलो, बाकी भेंड्या 50 रुपये, आपली थोडीशी डीम होती. त्यानंतर चवळी, चवळी पण 40 ते 50 रुपये, गवार पण 50 ते 60 रुपये दरम्यान विकला आहे. दिलपसंत, दिलपसंत विकले 40 ते 50 रुपये. कोथिंबीर विकले 800 ते 900 रुपये शेकडा. त्यानंतर भाजी पण 800-900 रुपये शेकडा दरम्यान विकलेली आहे, सुपर माल. पालक पण 400-500 रुपये, शेपू 400-500 रुपये. शेवगाही मस्त भाव होता, शेवगा विकला आज 70-65 रुपये शेवगा पण विकलेला आहे. आणि सध्याला मार्केटमध्ये पोपटी मिरचीला खूप मार्केट आहे, ती 70 रुपये तर 75 रुपये दरम्यान विकलेली आहे पोपटी मिरची मार्केटमध्ये सध्याला. कांदे आलूकडे जाणून घेऊ. कांदे आलू विकले आज, आलू विकले 25 रुपये, कांदे विकले 2600 रुपये. त्यानंतर अद्रक विकली सुपर 10,000 रुपये क्विंटल आणि लसूण विकला आपला 7 ते 8 हजार रुपये क्विंटल. तर मी आलो शेतामध्ये. शेतामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भाजीपाल्याचा भाव सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता पाठीमागं मम्मी सरकी लावत आहे. चला मला पण सरकी वगैरे लावायची आज. तरी आशा करतो मला व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये.